नमस्कार मंडळी, तर सगळ्यांना प्रथम नमस्कार आणि आपल्या कोकण रत्नागिरी संगमेश्वर चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मित्रांनो स्वागत. मित्रांनो, आजचा माझा प्लॅन आहे उल्हासनगर. उल्हासनगर हे मंदिर तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना? तर हा जरूर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या उल्हासनगर स्टेशनपासून कमीत कमी 10-15 मिनिटाच्या अंतरावरती एक पवई शिवमंदिर आहे. तर त्या मंदिराचा आम्ही जायचा प्लॅन केला. तर खरोखरच इथे बघितल्यानंतर खूप भारी वाटलं, प्रसन्न वाटलं वातावरण. तर तुम्हाला आम्ही हा व्हिडिओ दाखवते, शेवटपर्यंत जरूर बघा मित्रांनो.
इथून गेटला सुरुवात होते. हा आहे गेट शिवविश्व शांतिधाम. आणि इकडे ना मित्रांनो पाऊस पडला. पाऊस पडल्यामुळे ना थोडं वातावरण एकदम ढगाळ वातावरण झालं आहे, थोडासा अंधार झाला आहे, त्याच्यामुळं तेवढं क्लिअर दिसत नाही आहे. थोडं अजून ऊन जर पडलं असतं ना तर एवढं खूप चांगलं वाटलं असतं दिसायला, अजून क्लिअर दिसलं असतं. पण सुंदर वाटतं. छोटासाच मंदिराचा भाग आहे, पण जे आहे ना हे गुफा आहे आणि इथून एंट्री आहे आतमध्ये जायला. हे बघा, मी पहिली परमिशन घेतली आतमध्ये, त्याच्यानंतरच मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. कारण आतमध्ये आतल्या गाभाऱ्यामध्ये जे खाली आहे, जमिनीखाली जे गुफा आहे ना, तिथे कोणालाही परमिशन नाही आहे. फक्त त्यांनी वरती दिली परमिशन की ही तुम्ही वरती करू शकता. त्यांच्याकडून परमिशन घेऊनच मी पुढे केलं. आणि मंदिराच्या वरच्या बाजूला तिथं शिवशंकरची जी मूर्ती आहे ना, त्या ठिकाणी पण परमिशन दिली त्यांनी बनवायला. खूप सुंदर. आतमध्ये आल्याच्या नंतर हे पूर्ण दगडाचं आहे. वाव, हा मित्रांनो आतला भाग परिसर झाला. आता आम्ही चाललोय मंदिराच्या वरच्या बाजूला, जे शिवशंकर भगवानची मूर्ती आहे त्या ठिकाणी चाललोय. ही एंट्री आहे इथून वरती जायला. वरती इकडे याच परिसरामध्ये तुम्ही फोटो वगैरे तुम्ही काढू शकता. ओम नमः शिवाय.
जय भोलेनाथ, शिवशंभो हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिव हर महादेव, ओम नमः शिवाय. वाव. हर हर महादेव, शिवशंभो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर मित्रांनो, आता वरचा भाग आम्ही दाखवायचा मी प्रयत्न केला. तर आता मी खाली चाललो आहे आणि हा शेवटचा भाग आहे. इथून आता शेवटची एंट्री आहे इथून खाली जायला. आणि हा सरळ जातो ना इथून हे गुफेमध्ये जातो खाली. वाव, हा पाठीमागचा परिसर आहे आणि हे गुफेमध्ये आता एंट्री झाली परत. तर मित्रांनो, हा मी आता व्हिडिओ इथे मी थांबवतो आहे आणि तुम्हाला हा कसा व्हिडिओ वाटला तर नक्की सांगा आणि तुम्ही जरूर भेट द्या या ठिकाणी. तुमच्या लोक आपल्या मित्रपरिवारपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांना इथपर्यंत पोचता येईल आणि दर्शन घेता येईल. तर नेक्स्ट व्हिडिओला भेटू आपण सगळ्यांना. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ओम नमः शिवाय.